नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, बऱ्याच ठिकाणी पाऊस झालाय, तर नेपियरच्या लागवडीला सुरुवात झालेली आहे. आपलं पहिलं पार्सल जे आहे ते चाललं आहे वाशिममध्ये. 4G bullet super नेपियरचं हे पार्सल आहे. तर तुम्हाला पण जर नेपियर गवताचं पार्सल पाहिजे असेल तर तृप्ती फार्मर या युट्यूब चॅनलला भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो मिळून जाईल. त्या ठिकाणी तुम्हाला कळेल की बेनं बुकिंग कसं करायचं आहे काय, त्यासाठी आपला कॉन्टॅक्ट नंबर तृप्ती फार्मर या युट्यूब चॅनलवरती आहे, तर नक्की एकदा भेट द्या. चला आता बेनं तोडून घेते. वातावरण पण लय झालंय पावसाचं. आता आपले पहिली जी कवळी तोडलेली होती त्याच्यामध्ये आपले 300 डोळे तोडून झालेले. हे आपलं कवळ आहे, आपला बेने प्लॉट या बाजूला आहे. पा इथं आपला बेने प्लॉट हा एकदम तयार झालेला आहे. बेनर जे आहे ते एकदम लागवड योग्य आहे. या ठिकाणी तुम्ही फुटवा वगैरे बघू शकता, एकदम मस्त आहे. 4G bullet super नेपियरचे हे बेन आहे. वारं सुटाना वारं, घाम आलाय फार, वल्ल वल्ले झाले मी फार. सॉरी, झाडाचं पान सुद्धा आलं नाही, इतकं गरम होऊ राहिलंय. उन्हाळ्यात पावसाळा चालू झालाय. 500 कांडी झाली तोडून, आता 100 एकच कांडी राहिली तोडायची. मंडळी, तुमच्या इकडे आहे का असं गरमाट? ऊन पडलंय का पाऊस चालू आहे? कमेंट करून सांगा. चला तेवढं बेणं तोडून मोजून घेते. 500 झाले मोजून झाले बा मंडळी एकदाचे 600 डोळे तोडून. आता म्हणलं शेंडे गायला घरी घेऊन जाऊ, म्हणजे चाऱ्याचा ताण वाचला. एक टायमाची वैरण झाली. आता हिरवा चारा तोडायला यायचंच होतं. मंडळी, बेण्याची क्वालिटी बघितली का आपली? एकच नंबर आहे. बेणं झाले आता तोडून. आता म्हणलं चला गोणी पॅक करून घेऊ, म्हणजे पार्सल पॅकिंग झालं. घरी गेलं का त्याच्यावर नाव मोबाईल नंबर टाकायचा. वारं नाही अजिबात, किती घाम आलाय मला, पाणी पाणी झालंय फार. झालं हो पार्सल शिवून, त्याला गाडीवर ठेवते, परत कवळी नाही येते. तर चला मंडळी, आता आपलं बेणं पण तोडून झालेलं आहे आणि गायांच्या चाऱ्याचं पण काम झालेलं आहे. आता जाते मी घरी, मस्तपैकी पार्सलवर नाव बिव टाकते. परत उद्या जायचंय मला हे पार्सल घेऊन संगमनेरला पार्सल ऑफिसला टाकायला. तर मंडळी, तुम्हाला पण जर कोणाला नेपियर कांडीचं बेणं जर पाहिजे असेल पार्सलला तर तुम्ही तृप्ती फार्मर या युट्यूब चॅनलला जाऊन एकदा भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.